गणपतीचे दृश्य. दगडूशेठ हलवाई गणपतीचं रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी हजारो लाखो भक्त आसुसलेले असतात आणि पुण्याची तर अनेक वर्षांची परंपरा राहिलेली आहे की अगदी मुंबईतनं सुद्धा अनेकदा लोक फक्त आजच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुण्यामध्ये जातात. का जातात? तर पुण्यातल्या ज्या मानाच्या गणपतींची आणि दगडूशेठ हलवाई गणपतीची जी मिरवणूक आहे ती अक्षरशः वाखाणण्याजोगी असते. पारंपरिक साज चढवलेली अशी विसर्जन मिरवणूक असते. त्यामुळे अगदी पूर्वीपासूनची परंपरा राहिलेली आहे की महाराष्ट्रभरातनं पुण्यामध्ये फक्त म्हणजे जरी तिथे घर नसेल, तुमचे कोणी नातेवाईक नसेल तरी सुद्धा या बाप्पाची मिरवणूक बघण्याकरता म्हणून एक दिवस अनंत चतुर्दशीचा हा पुण्याला जायचा. ही अनेक वर्षांची परंपरा राहिलेली आहे. आता तसंच चित्र आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा बघायला मिळतं. हा लालबागच्या राजाचा चेहरा, लालबागच्या राजाचं दृश्य आपण बघत होतो. बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप द्यावा लागतो. सगळे कार्यकर्ते सुद्धा अनेकदा रडतात, त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. काही जण तर ढसाढसा रडतात की बाप्पाचं एवढं 10 दिवस आपण कौतुक केलं, अनेक तास आपण त्याच्यासोबत राहिलो आणि आता मात्र त्याला निरोप द्यायचा आहे, ती मूर्त पाण्यामध्ये सोडायची आहे. हे जेव्हा दृश्य बघतो तेव्हा मंडळातले अनेक कार्यकर्ते आणि जे बघायला नमस्कार करायला आलेले जे भक्तभाविक असतात ते सुद्धा प्रचंड हळवे होतात. त्यांना वाईट वाटतं की अशी आपल्यासोबत राहिलेली आपल्या बाप्पाची मूर्ती किंवा आपला बाप्पा आपल्याला आता सोडून चाललाय. आज दिवसभर मुंबईमध्ये विसर्जन मिरवणुका कशा असतील आणि कोणते बाप्पा मंडपातून बाहेर आले, कुठपर्यंत पोचले, हा सगळा जो विसर्जन मिरवणुकीचा थाट आहे तो आपण सगळा जवळनं अनुभवणार आहोत. मग तो फक्त मुंबई पुण्यातला नव्हे, महाराष्ट्रभरातला विसर्जन मिरवणुकीचा जो अंदाज आहे तो आपल्याला अनुभवायचा आहे. आणि त्या दरम्यानच्या काळातच या बाप्पाच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळं कोडकौतुक जे ऐकायला मिळतं ते सुद्धा आपण एकमेकांशी शेअर करूया. दगडूशेठ हलवाई गणपतीची ही दृश्य आहेत. तर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाकरता उपमुख्यमंत्री अजितदादा आणि खासदार सुनेत्रा पवार हे दोघं जण गेलेले आहेत तिथे दर्शन घेण्याकरता. त्याची दृश्य आपल्याला एका विंडोमध्ये दिसत आहेत. दगडूशेठ हलवाई गणपतीचं विसर्जन म्हणजे त्याची विसर्जन मिरवणूक सुरू होते आणि त्यानंतर मग मानाचे 5 गणपती माकून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करतात. आणि म्हणून दगडूशेठ हलवाई गणपतीची जी सांगता असते त्याला त्याची जी विसर्जन मिरवणूक असते ती लवकर सुरू करावी लागते, अन्यथा दुसऱ्या दिवशीची पहाट उजाडते.
सगळे पुण्यातले गणपती विसर्जित व्हायला. म्हणजे आधी सगळ्यात पहिला जो मान असतो पुण्यामध्ये तर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होण्याचा मान, त्यानंतर मानाचे 5 गणपती आणि 5 गणपतींच्या विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या की त्यानंतर इतर मंडळांमधले बाप्पा हे विसर्जन मिरवणुकींसाठी सज्ज होतात. म्हणून दगडूशेठ हलवाई गणपतीची कायम जी त्याला निरोप देण्याची जी सुरुवात आहे ती फार लवकर करावी लागते सकाळी. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार हे दोघंजण दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. ही ती चार दृश्य दाखवतोय. वरची जी दोन दृश्य तुम्हाला दिसत आहेत ती आहेत मुंबईतली. मुंबईत लालबागचा राजा आणि गणेश गल्लीचा मुंबईचा राजा. आणि खाली जे दृश्य दिसतंय हे दोघंही दर्शन घ्यायला आलेले आहेत दगडूशेठ हलवाई गणपतीचं, उपमुख्यमंत्री आणि सुनेत्राताई. आणि दुसरीकडे आपल्याला दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक काही वेळामध्ये सुरू होईल त्याची दृश्य. ही दगडूशेठ हलवाई गणपतीची पुण्यामध्ये गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीचा उत्साह बघायला मिळतोय आणि अशातच श्रीमंत दगडूशेठ गणपतीची दुपारनंतर मिरवणूक निघणार आहे. आत्ता गणरायाची मूर्ती उत्सव मंडपातून हलवण्यात आली आहे. आता ती मुख्य मंदिराकडे जाणार आहे. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला मोठ्या प्रमाणात भाविक हजेरी लावण्याची शक्यता वर्तवली जाते. हे एक अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. आत्ता जी आपल्याला दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती दिसतीये हलताना, म्हणजे तिथून मुख्य जे जिथे ठेवली गेलेली होती ती तिथून ती हलवून मुख्य मंदिराकडे तिला आणलं जाईल. मंडपात ती ठेवली गेलेली होती, तिथून तिला मुख्य मंदिरात आणलं जाईल आणि दुपारनंतर दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक सुरू होणार आहे असं कळतंय. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत जी मंडपातली आहेत. मंडपात या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्तीचं विधिवत पूजन करण्यात आलं, आरती करण्यात आली आणि ही मूर्ती आता तिथून उचलून सगळ्या गणेश भक्तांनी मंडपातून मुख्य मंदिराकडे आणलेली आहे. आता दोन दृश्य मुंबईची, लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याकरता गर्दी आहे. ती गर्दी ज्यांना दर्शन मिळालं नाही, जे विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभागी होणार आहेत अशा सगळ्यांची गर्दी असते.
आणि दुसरा आहे मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा बाप्पा. news18 lokmat सोबत असेच विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभागी व्हा. ताजी दृश्य, महत्त्वाच्या सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पहा फक्त news18 lokmat.